राज्यातल्या 29 महानगरपालिका निवडणुकीसाठी शांततेत मतदान. दुपारी 3:30 वाजेपर्यंत सुमारे 44% मतदान झाल्याची प्राथमिक आकडेवारी. मुंबई, महामुंबई, पुणे परिसरात तुलनेने कमी मतदान. कोल्हापूर, परभणीत मतदानाचा उत्साह. मतदानानंतर शाई पुसली जाण्याच्या आरोपात तथ्य नाही. 2011पासून हीच शाई आणि मार्कर वापरलं जात असल्याचं निवडणूक आयोगाचं स्पष्टीकरण. शाई पुसली गेली तरीही दुबार मतदान करणं अशक्य, संभ्रम निर्माण करणाऱ्यांवर कारवाई केली जाणार, निवडणूक आयुक्तांचा इशारा. बहुतांश महापालिकांमध्ये महायुतीतल्या घटक पक्षाची सरशी होण्याचा साधारण सर्व एक्झिट पोल्सचा अंदाज. भारतात लोकशाहीचा अर्थ म्हणजे समाजातल्या तळाच्या व्यक्तीपर्यंत पोहोचणं, राष्ट्रकुल देशांच्या परिषदेत पंतप्रधानांचं प्रतिपादन. आणि आयपॅक छापांदरम्यान अडथळा आणल्याप्रकरणी सर्वोच्च न्यायालयाची ममता बॅनर्जी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना नोटीस. पुढची सुनावणी 3 फेब्रुवारी.